Saamana मधून Sanjay Raut आंनी निवडणूक आयोगावर निशाणा साधलाय. लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाचं वर्तन पक्षपाती होतं असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. भाजपची घोडदौड एकशे दहा एकशे वीस वरच थांबणार होती, मात्र आयोगाच्या पक्षपातीपणामुळेच भाजपनं दोनशे चाळीसचा आकडा गाठला. धनुष्यबाण, घड्याळ ही चिन्ह गोठवायलाच हवी होती, पण फुटीरांना ही चिन्ह देण्याचं काम आयोगानं केलं. मशाल, तुतारी वाजवणाऱ्या माणसालाही आव्हान उभं करण्याचा प्रयत्न झाला. हे कुंपणानंच शेत खाल्लं असंच घडल्याचं म्हणत राऊतांनी आयोगावर निशाणा साधलाय. तर Saamanaतून काय गंभीर आरोप करण्यात आलेला आहे पाहूया. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारताच्या निवडणूक आयोगाचं वर्तन सरळ पक्षपाती होतं. भाजपची घोडदौड एकशे दहा एकशे वीस वरच थांबणार होती. आयोगाच्या पक्षपातामुळे दोनशे चाळीसचा आकडा गाठता आला. धनुष्यबाण, घड्याळ ही चिन्ह गोठवायलाच हवी होती, पण फुटीरांना ही चिन्ह देण्याचं काम आयोगानं केलं. मशाल, तुतारी वाजवणाऱ्या माणसालाही आव्हान उभं करण्याचा प्रयत्न झाला. कुंपणानंच शेत खाल्लं असंच हे घडलं. पैसा, गुन्हेगारी आणि घोटाळे या तीन भयानक चक्रातून भारतीय निवडणुका बाहेर याव्या असं प्रत्येकाला वाटत असतं. ते यावेळीही घडू शकलं नाही असं दुर्दैवानं म्हणावंसं वाटतं.
Zee twenty-four Taas.